सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा भरारी पथकाची मिरज येथे मोठी कारवाई विदेशी दारूचा मुद्देमाल जप्त दोन कुपवाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल दैनिक वृत्तवेग न्यूज नेटवर्क सांगली जिल्ह्यातील अवैध व्यवसायाला आळा बसण्यासाठी पोलीस अधीक्षक संदीप गुगे यांच्या आदेशानुसार सांगली येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने आज मिरज येथील विनापरवाना विदेशी दारूचा साठा असणारा मालवाहतूक टेम्पो तासगाव फाटा वा ते कुमटा जाणारा रोड येथे पकडला या कारवाईमध्ये सोळा लाख माल जप्त करण्यात आलाय व माल वाहतूक टेम्पो देखील ताब्यात घेण्यात आला सविस्तर मिळालेल्या माहितीनुसार एक पथक तासगाव फाटा ते कुमटा फाटा जाणाऱ्या रोड व संशयित वाहनावर वॉच करीत थांबले होते त्यावेळी एक संशयित पांढऱ्या रंगाचा टाटा कंपनीचा टेम्पो येताना असताना दिसला त्यात एक चालक व सोबत इसम असल्याचे दिसले ते वाहन थांबवून त्यांना त्यांची नावे गावाचा पत्ता विचारला असता त्यांनी त्यांचे नाव वाहन चालक अक्षय प्रदीप वाघमारे वीस वर्ष रण मुक्काम पोस्ट तालुका आठपाडी जिल्हा सांगली आणि शेजारील इसम नानासाहेब आनंदा पाटील व एकावन्न वर्ष राहणार मुक्काम पोस्ट पाटील आटपाडी तालुका आठपाडी आट जिल्हा सांगली अशी सांगितली त्यांचे ताब्यातील टेम्पो वाणाची झडती घेतली असता सदर टेम्पोच्या हौद्यामध्ये विदेशी दारू व बियरच्या बाटल्यांचे बॉक्स मिळून आले पोलीस निरीक्षक जयदीप यांनी करे चालक अक्षय या सदर मालाच्या वाहतुकीबाबत अगर जवळ बाळगणे बाबतचा परवाना असल्याबाबत विचारले असता त्यांनी परवाना नसल्याचे सांगितले सदर माल कोठून आणला आहे व तो कोठे घेऊन जात आहे याबाबत त्यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी सांगितले की सदरचा सा माल मिरज येथील संगम शॉप येथून घेतला असून तो घेऊन जात असल्याचे सांगितले मालाचा परवाना नसल्याने हा माल अवैध पद्धतीने विक्रीसाठी घेऊन जात असल्याचे समजले त्यानंतर लगेच पोलीस निरीक्षक जयदीप यांनी करे सदरचा माल पंचनाम्याने जप्त केला असून सदर आरोपी विरुद्ध सहायक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे यांनी एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाणे येथे महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय सदर आरोपी जप्त मुद्देमाल पुढील तपास कार्यवाहीसाठी एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाण्याकडे वर्ग केला असून पुढील तपास एमआरडीसी कुपवाड पोलीस ठाणे करत आहेत ही कारवाई घुगे पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश कळेकर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि पोलीस निरीक्षक कर, सावंत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली सहायक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे पोलीस हेड कॉन्स्टेबल संकेत मगदोम अतुल वाणे आमसिद्ध खोत इम्रान मुल्ला अमोल ऐदाडे पोलीस नाईक अनंत फुडाळकर रणजित जाधव पोलीस कॉन्स्टेबल सोमनाथ पतंगे रोहन गस्तेची सुशांत चिले या अधिकारी कर्मचाऱ्यांकडून कारवाई करण्यात आली